रितेशच्या राजा शिवाजी या चित्रपटाची आज घोषणा करण्यात आली. हा ऐतिहासिक चित्रपट मराठी व हिंदी या दोन्ही भाषात 2025 मध्ये रिलीज होणार आहे. या चित्रपटाच्या निमित्ताने रितेशने दिग्दर्शनाची धुराही आपल्या हाती घेतली आहे.
अभिनेता रितेश देशमुख यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने केलेले एक ट्विट चांगलेच व्हायरल झाले आहे. या ट्विटमध्ये रितेशने छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ इतिहासपुरुष नाही तर एक भावना व असामान्य शौर्याचा पोवाडा असल्याचे म्हटले आहे. रितेशने आजच्या मुहूर्तावर राजा शिवाजी या मराठी चित्रपटाचीही घोषणा केली आहे. हा ऐतिहासिक चित्रपट पुढील वर्षी म्हणजे 2025 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येण्याची शक्यता आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती देश विदेशात साजरी केली जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत किल्ले शिवनेरीवर उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी देवेंद्र फडणवीस व अजित पवार या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची उपस्थिती होती. यावेळी महिलांनी बाळ शिवाजीसाठी खास पाळणाही गायला. यामुळे किल्ल्यावरील संपूर्ण वातावरण शिवमय झाले होते. इतिहासाच्या गर्भात एक अशी आकृती. दुसरीकडे अभिनेते रितेश देशमुख यांनी शिवजयंतीच्या निमित्ताने आपल्या राजा शिवाजी या आगामी चित्रपटाची घोषणा केली आहे. त्याचे यासंबंधीचे एक ट्विट चांगलेच व्हायरल झाले आहे. रितेश देशमुख आपल्या ट्विटमध्ये म्हणाला, इतिहासाच्या गर्भात एक अशी आकृती जन्माला आली जिचं अस्तित्व नश्वरतेच्याही पल्याड होतं. एक प्रतिमा, एक आख्यायिका, जे धगधगत्या प्रेरणेचं चिरंतन अग्निकुंड होतं. छत्रपती शिवाजी महाराज फक्त इतिहास पुरुष नाहीत, ती एक भावना आहे, असामान्य शौर्याचा पोवाडा आहे. 350 वर्षांपासून प्रत्येकाच्या मनामनात उगवणारा आशेचा एक महासूर्य आहे. शिवरायांची महागाथा भव्य पडद्यावर जिवंत करता यावी अशी आमची दुर्दम्य महत्वाकांक्षा होती. एका प्रतापी पुत्राच्या महागाथेचा प्रवास ज्याने एका महाकाय सत्तेला उलथवत आणि स्वराज्याचा धगधगता वणवा पेटवला. एक रणधुरंधर, जिथे शौर्याला सीमा नाही, ज्यांनी जमिनींवर नाही रयतेच्या मनामनांवर राज्य केलं आणि म्हणूनच प्रत्येकाच्या मुखी ज्यांचं नाव आहे राजा शिवाजी, असे रितेश आपल्या ट्विटमध्ये म्हणाला. त्याचे हे ट्विट काही वेळातच सोशल मीडियावर व्हायरल झाले.